अमरावती शहरातील एका घटनेचा फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वात जास्त व्हायरल होतोय या घटनेत एका युवकाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेलेल्या तरुणाला एका कथित भूतणीनं मारहाण केल्याचा व्हिडिओ हा व्हायरल होतोय नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय या घटनेची पोलीस तपास करत असून ही घटना फेक आहे आणि नागरिकांनी अशा व्हायरल होत असलेल्या कोणत्याही घटनेवर विश्वास ठेवू नये याबद्दल अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अॅडव्होकेट गणेश खारकर यांनी पण मोठे आव्हान केले भूत दाखवा व पन्नास लाख मिळवा असं त्यांनी सांगितलं मात्र भूत अस्तित्वातच नाही तर दिसणार कुठून यावर त्यांनी आपलं मत मांडलंय अशा कोणत्याही गोष्टी अस्तित्वात नाही दुसरा महत्वाचा मुद्दा की जी ना... ही जी व्हिडिओ क्लिप आहे ती आमच्याकडे काही सुजाण नागरिकांनी हेही सांगितलेलं आहे की एक दीड वर्षापूर्वी किंवा त्याच्या आधीच्या कालावधीमध्ये सुद्धा ही व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली होती या माध्यमात आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा तक्रारदार कुणाला मारहाण झाल्याचा आलेला नाही माझी सर्व नागरिकांना विनंती आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या काही अशा गोष्टी व्हायरल होत असतात तर एक व्यक्ती असा कोणी ते व्हायरल करत नसतो संपूर्ण जेव्हा लोक त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने विश्वास ठेवतात तेव्हा त्या अशा गोष्टी व्हायरल होतात अशा गोष्टींना कोणताही आधार नसतो बेस नसतो शास्त्रीयता नसते त्यामुळे नागरिकांनी अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये आणि स्वतःसुद्धा अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टी व्हायरल करू नये आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा तक्रारदार महाराण झाल्यासंदर्भात आलेला नाही आणि अशी जुनीसुद्धा क्लिप हीच क्लिप फिरत एक दीड वर्षापूर्वी होती अशी माहिती आम्हाला प्राप्त आहे मुळामध्ये अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीची गेल्या पंचेचाळीस वर्षापासून रीतीने एक भूमिका राहिलेली आहे जगात भूत नसतं ते माणसाच्या डोक्यात असतं मनी वसे ते स्वप्नी दिसे या तुपोबाच्या उक्तीप्रमाणे तुम्ही जशी कल्पना कराल तसं तसं तुम्हाला दिसतं तुकोबाचा आणखीन एक अभंग सांगतो या ठिकाणी ते म्हणतात वाजे पावलं आपले म्हणे कोण आले राहिला मुद्दा आता हे जे काही पाठीला लागलेलं ला आहे कोणी मारलं किंवा काय केलं अजून या व्यक्तीचा शोध लागलेला नाही जर एवढाच गंभीर प्रकार असता तर ते त्याने सरळ सरळ पोलीस स्टेशनला धाव घ्यावा लागत होती नंबर दोन बर्थडे पार्टी करायला छत्रितलाच्या पल्याळ तिथं दलदली जमीन आहे तिथे हे होते का हापायला मुद्दा असलेही तर तो दुसरा जो फोटो दिसतोय वृत्तपत्रांमधला किंवा सोशलवरती तुम्ही दाखवला त्याप्रमाणे व्हायरल झालेला तो कुणी क्रॉप करू शकतं कुठूनही आणू शकतं आजकाल आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सह्यानं वाटेल ते इमेजेस क्रिएट करता येतात आणि इतकी पुसट प्रतिमा आहे आणि ते काही फोटो पिठवत आलेला नाही आहे कारण मग बाकीचे लोक कुठं गेलेत फोटोतून राहता राहिला मुद्दा की छत्री तलावामध्ये काय खुर्चे घेऊन गेले होते का मुळामध्येच हा सगळा प्रकार बनवा बनवीचा दिसतो आपसातच काही भानगड झाली असेल मारामारी झाली असेल आणि मग या पद्धतीनं काही झालं असेल आपल्याला त्याच्याबद्दल अजून मी काही सांगू शकणार नाही कारण मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी नव्हतो पण आता हे तपासांती पोलिसांच्या आपल्याला हे सापडेल की हा मुलगा कोण आहे हा जो कोण तरुण आहे आणि जो फोटो दिसतोय दुसरा त्याच्या बाजूला एक माणूस बसलेला आहे ज्याचा हात दिसतोय आपल्याला लाल टी शर्टमधला किंवा लाल फुल ह्याच्यातला तो बाजूला बसला आहे याचा पा मागून कोणीतरी फोटो काढलेला आहे आणि सोबत दुसरा फोटो जोडलेला आहे आणि आवाज तर कुठूनही काही म्हणजे इतके हॉरर सिनेमे आहेत की कोणीही गाणू शकतं त्यामुळे सोशल मीडियावर फक्त सन्सनही माजवण्याकरता हा प्रकार असावा असं माझं स्पष्ट मत आहे त्याचं कारण मुळात जग जगात भूत अस्तित्वातच नाही आपलं तर स्पष्ट आव्हान आहे भूत दाखवा आणि आता तर आम्ही पन्नास लाखापर्यंत चाललो पन्नास लाख रुपये मिळवा